एच एफ पहिला रू, चार दात वासरी. दहा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. कारवड अतिशय मोठ्या मापाची. तीस लिटरच्या गाईची कालवड. कालवड मोठ्या मापाची आहे. चोवीस पंचवीस लिटर दूध देईल. गाय मोठ्या मापाची. दहा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. दात चार दात. गाय अतिशय मोठ्या मापाची. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. मोठ्या मापाची चार दात वासरी. दहा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. कारवड मोठ्या मापाची आहे. तीस लिटरच्या गाईची कालवड. तुमच्या बाजूला वळा. कारवड अतिशय मोठ्या मापाची. दहा बारा दिवस जणायला बाकी. तीस लिटरच्या गाईची कालवड आहे. कारवड मोठ्या मापाची. अतिशय मोठ्या मापाची. पंचवीस सव्वीस लिटर दूध पहिला रू देईल अशी मोठ्या मापाची कालवड आहे. दहा बारा दिवस जणायला बाकी. घ्या मरी मग मरी. चारच दात वासरी. मोठ्या मापाची. दहा बारा दिवस जणायला बाकी. मामा जवळ उभं राहा. सोडून सोडून घाल. कसं हात घाल. एकदम गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. सोड.